एकत्र ये येऊन अंडरग्राउंड पार्किंगच्या नावाखाली हे दीक्षाभूमी विद्रुप करण्याचा प्रयत्न झालेला आहे प्रयत्न झाला हक्क आहेत निदर्शन करणं उपोषण करणं एखाद्याचा निषेध करणं उद्रेक छोटा आहे फ्यूचर मध्ये उद्रेक मोठा होऊ शकतो आत्ताच्या आता जे काही फाइलिंग केलेली आहे खड्डे खंडले आहेत ते लेबलचे ट्रस्टी हे पपेट आहेत पोपट आहे गुलाम आहेत एका संघटनेचे चालवणारे दुसरे आहेत हे कोणा बाप दाद्याची प्रॉपर्टी दीक्षाभूमी नाही आहे हे देखील सांगू इच्छितो हे आंबेडकर जनतेची प्रॉपर्टी आहे आणि आंबेडकर जनता तिची देखभाल याच्या येणाऱ्या काळामध्ये करेल मी भीमराव यशवंतराव आंबेडकर भारतीय बौद्ध महासभेचा कार्याध्यक्ष आहे समता सैनिक दलाचा अध्यक्ष आहे एक जुलैला या नागपूर दीक्षाभूमीवरती आंबेडकर जनतेचा उद्रेक झाला एखाद्याचा निषेध करणं उद्रेक छोटा आहे येणारे फ्यूचर फ्युचरमध्ये उद्रेक मोठा होऊ शकतो आत्ताच्या आता जी काही फायलिंग केलेली आहे खड्डे खणलेले आहेत ते लेवल करा दीक्षाभूमी मुमी पूर्वी होती तशी करा दीक्षा भूमीचे ट्रस्टी हे पपेट आहेत पोपट आहे गुलाम आहेत एका संघटनेचे चालवणारे दुसरे आहेत ही कुणा हे कोणा दादाची प्रॉपर्टी दीक्षाभूमी नाही आहे हे देखील सांगू इच्छितो हे आंबेडकर जनतेची प्रॉपर्टी आहे आंबेडकर जनता देखभाल येणाऱ्या काळामध्ये करेल मी भीमराव यशवंतराव आंबेडकर भारतीय बौद्ध महासभेचा कार्याध्यक्ष आहे समता सैनिक दलाचा अध्यक्ष आहे एक जुलैला या नागपूर दीक्षाभूमीवरती आंबेडकर जनतेचा उद्रेक झाला आंबेडकर जनता ही रस्त्यावरती आली आणि त्यांनी स्मारक समिती त्याच्या पदाधिकाऱ्यांचा निषेध केला प्रशासनाचा निषेध केला कारण ही दीक्षाभूमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र पावन वर्षाने पुणेच झालेली दीक्षा दीक्षाभूमी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या जीवनाची अखेर अखेरची धम्म क्रांती ह्या दीक्षाभूमीवरून केली ती पण भारतीय बौद्ध महासभेच्या बॅनरखाली केली भारतीय बौद्ध महासभा बुद्धिस्ट सोसायटी सोसायटी ऑफ इंडिया याचे बाबासाहेब स्थापी अध्यक्ष होते त्यांनी स्थापन केली त्याच बॅनर खाली ह्या देशामध्ये धम्मक्रांती झाली म्हणून ही संपूर्ण आंबेडकर वादियाना महाराष्ट्रातल्याच नाही तर देशामधल्या आंबेडकर वादियाना बौद्ध धर्मियांना ही दीक्षाभूमी पवित्र आहे आणि त्या दीक्षाभूमीवरती स्मारक समितीचे ट्रस्टी आणि येथील व्यवस्था सरकारी व्यवस्था काही वनुवादी संघटना एकत्र येऊन ह्या दीक्षाभूमीवरती अंडरग्राउंड पार्किंगच्या नावाखाली हे दीक्षाभूमी विद्रुप करण्याचा प्रयत्न झालेला आहे प्रयत्न झाला म्हणून आंबेडकरी जनतेच्या भावना तीव्र होत्या वेळोवेळी आमची भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दल विविध संघटना नागपूरमध्ये कार्यरत असलेल्या या दीक्षाभूमीच्या ट्रस्टीना सांगत होत्या की हे इथे नाही पाहिजे अंडरग्राऊंड पार्किंगची आम्हाला व्यवस्था नाही पाहिजे की ज्या पार्किंगमुळे ह्याचं विद्रोपीकरण होईल जाईल येणाऱ्या फ्युचरमध्ये दीक्षाभूमीच्या स्तूपाला त्याचे तडे जातील आणि त्याचं लाईफ कमी होईल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थी त्या दीक्षाभूमीच्या दीक्षाभूमीच्या भूमीमध्ये ठेवलेल्या आहेत जतन केलेले आहे उद्रेक होण्याचं कारण हेच की गेली तीन महिने हे सगळं सांगत असताना देखील दीक्षाभूमीचे ट्रस्टी एका बाजूला प्रशासन ऐकायला तयार नाही निवेदन देऊन सुद्धा म्हणून शांततेच्या मार्गाने एक जुलैला इथे निदर्शन झाली पार्किंग बंद करा दीक्षाभूमीचं पावित्र राखा आज नागपूर ची जनता उतरलेली आहे उद्या संपूर्ण महाराष्ट्र उतरे त्याच्या पुढे जाऊन देशामध्ये आंदोलन होतील हा संदेश देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला संविधानिक हक्क आहेत निदर्शन करणं उपोषण करणं एखाद्याचा निषेध करणं हे करत असताना देखील इथल्या प्रशासनानी पोलीस प्रशासनाने आमच्या कार्यकर्त्यांवरती एफ आय दर्ज केले गंभीर प्रकारचे गुन्हे त्याच्यामध्ये दाखल केले के जे घडलं नव्हतं म्हणून देखील देखील गुन्हे दाखल केले पोलीस प्रशासनावरती माझा दावा आहे येथील व्यवस्था येथील राजकीय पक्ष त्याच्यामध्ये आहे म्हणून आज मी येथील कलेक्टरना भेटलो नागपूरचे पोलीस कमिशनरना भेटलो ही गोष्ट त्यांच्या ठेवली ज्या एजन्सी मार्फत काम होत आहे नागपूर इम्प्रुवमेंट ट्रस्ट वगैरे ह्याच्या मार्फत त्यांना भेटलो जनतेच्या तीव्र भावना त्यांच्या कानावरती घातल्या उद्रेक छोटा आहे येणाऱ्या मध्ये उद्रेक मोठा होऊ शकतो आताच्या आता जे काही फाइलिंग केलेली आहे खड्डे खांडलेले आहेत ते लेवल करा पूर्वी पूर्वी होती तशी करा

जे गुन्हे दर्ज झालेले आहेत ते गुन्हे मागे घ्या पहिल्यांदा दीक्षाभूमीचे ट्रस्टी हे पपेट आहेत पोपट आहेत गुलाम आहेत एका संघटनेचे चालवणारे दुसरे आहेत त्या संघटनेने मनुवादी संघटनेनी बघितलं की दरवर्षी येणारा जो लोंडा आहे धम्मचक्र परिवर्तनाच्या दिवशी हा लाखोच्या संख्येने येतोय आणि त्याच्यामध्ये नेहमी भर पडत चाललेली आहे काल परवापर्यंत बौद्ध अनुयायी बाबासाहेबांना भगवान बुद्धाला नतमस्तक होण्यासाठी येत होते आज ओपीसी समाज मोठ्या संख्येने येतोय माय मायनॉरिटीज येतोय ते कुठेतरी स्टॉप होवं त्याला कुठेतरी अडथळा यावा दीक्षाभूमीची क्षेत्रफळ कमी करणं हे याच्या मागचं षडयंत्र आहे आणि त्याच्यासाठी दीक्षाभूमीची ट्रस्टी ही बळी पडलेली आहे म्हणून आंबेडकर जनतेने याचा विरोध केलेला आहे आज हे ही दीक्षाभूमीची हिस्ट्री अशी आहे दीक्षाभूमी ही भारतीय बौद्ध महासभेला तत्कालीन सरकारने महाराष्ट्राचे प्रथम मुख्यमंत्री माननीय यशवंतरावजी चव्हाण यांनी दिली होती चौदा एकरची जागा आजही त्याचे दस्तवेज ओरिजिनल फॉर्ममध्ये आमच्याकडे अवेलेबल आहे म्हणून कलेक्टरांच्या समोर सकाळच्या वेळेला जेव्हा मी माझी वार्तालाप झाला संवाद झाला तेव्हा सांगितलं मी हे चार दिवसामध्ये हे सगळे पेपर्स आपल्याला सबमिट करतो ज्या पेपरमध्ये ही भारतीय बौद्ध महासभेची बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाची जागा आम्हाला मिळालेली आहे तशा प्रकारे नोंदणी प्रॉपर्टी कार्डवरती आणि सात बाऱ्यावरती व्हायला पाहिजे ही स्मारक समिती त्या काळामध्ये ऐंशीच्या काळामध्ये दीक्षामभूमीवरती चैत्य स्तूप निर्माण करावा त्याच्यासाठी स्मारक समिती होती की जी टेम्पररी होती स्मारकाचं काम झाल्यानंतर स्तूपाचं हँड ओव्हर बुद्धिस्ट इकडे करेल पण त्या काळी एक दीक्षाभूमीचे मोठे लीडर रिपब्लिकन पक्षाचे असताना त्यांनी हे होऊन दिलं नाही आज त्यांचे चिरंजीव सेक्रेटरी आहेत त्यांची आई देखील या ट्रस्टीमध्ये आहे दीक्षाभूमीच्या ही कोणा दादाची प्रॉपर्टी दीक्षाभूमी नाही आहे हे देखील सांगू इच्छितो हे आंबेडकर जनतेची प्रॉपर्टी आहे आणि आंबेडकर जनता तिची देखभाल याच्या येणाऱ्या काळामध्ये करेल भारतामधले बरेच बौद्ध धरोहर ज्याच्यामध्ये त्याच्यामध्ये चैत्य येतं त्याच्यामध्ये विहार येतं लेण्या येतात आज एका संघटने आज एका समाजाने आपल्या कब्जामध्ये करून घेतलेल्या आहेत त्याच विद्रोपीकरण आहे त्याच्यावरती एनक्रोचमेंट आहे आक्रमण म्हणता येईल एनक्रोचमेंटला तशाच प्रकारची परिस्थिती या दीक्षाभूमीवरती मी बघतोय म्हणून दीक्षाभूमी ह्या सगळ्या व्यवस्थेमधून बाहेर काढून ओरिजिनल आंबेडकरी जनतेच्या हातामध्ये देण्यासाठी मी आज इथे हजर राहिलो आमची स्वाभिमानाची लढाई आहे अभिमानाची लढाई आहे आमचे पवित्र स्थळ आम्ही रक्षण करण्यासाठी समर्थ आहोत हा देखील संदेश येथील व्यवस्थेला देतो सरकारला देतो सरकारला पंधरा दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे पंधरा दिवसामध्ये दीक्षाभूमी जशी होती तशी करा येणाऱ्या बारा दहा वीस चोवीसला ला धम्मचक्र परिवर्तन दिन आहे आपण जाणता लाखोच्या संख्येने इथे बाबासाहेबांना नतमस्तक होण्यासाठी या दीक्षाभूमीवरती लोक येतात महाराष्ट्रातून आणि देशभरामधून जगामधून लोक येत आहेत दर उद्या गोवारी हत्याकांडामधले आपण त्या वेळेचे असाल तर गोवारी हत्याकांड इथे घडलं होतं हत्रस। काल हत्रस हत्याकांड झडलं की शंभराच्या वरती लोक मृत्यूमुखी घडलेले आहेत अशा प्रकारचं षडयंत्र घडवायचं आहे का असा माझा सवाल आहे या सरकारला पोलीस प्रशासनाला या अशा प्रकार म्हणून आमचे बळी आमच्या समाजाचे बळी देत आहे की काय तुम्ही म्हणून हा समाजाचा उद्रेक आहे की ज्याला लिडर कोणी नव्हता स्वतःची लढाई स्वतः लढवा असं बाबासाहेबांनी संदेश दिला होता तुमची लढाई करण्यासाठी दुसरा तिसरा कोणी येणार नाही म्हणून ही जनता एक जुलैला रस्त्यावरती आली आणि त्यांनी उद्रेक केलेला आहे प्रशासनाने आपल्याद्वारे सांगू इच्छितो प्रशासनाने आता देखील शाणं व्हावं लवकरात लवकर ते खड्डे बुजवण्यात यावे दीक्षाभूमी जशी होती तशी ठेवावी आंबेडकर जनता तिचा विकास करेल हे आपल्या मास्द्वारे सांगू इच्छितो जय भीम नमो बुद्धाय जय सविदा